नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडेल असा क्रिस्पी स्वीट मखाना. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 50 ग्रॅम मखाना, 100 ग्रॅम गूळ, साजूक तूप आणि भाजलेले तीळ. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचे. त्यामध्ये मखाना भाजून घ्यायचा चांगल्या प्रकारे क्रिस्पी होईस्तोवर. त्यानंतर ते मखाना काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये गूळ टाकायचा. गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे व चांगलं ते हलवून घ्यायचं. त्यानंतर जे आपण भाजून घेतलेला मखाना आहे तो टाकायचा. तो चांगल्या प्रकारे ते हलवून घ्यायचं, म्हणजे त्याला गूळ चांगला लागला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेले पांढरे शुभ्र तीळ घालायचे. हे असं तयार आहे आपला मखाना. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा व 10-15 मिनिटं झाले की मग असा क्रिस्पी होतं. मग असं एक एक काढायचं. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.